माननीय अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सेनेचा माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, माननीय अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
मनसे नेते अमित ठाकरे यांच्या उपस्थितीत चेंबूर विधानसभेतील वेगवेगळ्या पक्षातील कार्यकर्त्यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश झाला आहे. विभाग अध्यक्ष माऊली थोरवे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी दादर शिवतीर्थ येथे हा पक्ष प्रवेश कार्यक्रम संपन्न झाला.
माननीय राजसाहेब ठाकरे आणि अमितसाहेब ठाकरे यांच्या विचाराला प्रेरित होऊन महाराष्ट्र राज्यात राज्यातून अनेक कार्यकर्ते आता महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये प्रवेश करत आहेत. त्याचप्रमाणे चेंबूर विधानसभेमध्येही मोठ्या प्रमाणात उत्साहात कार्यकर्त्यांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि माननीय राजसाहेब ठाकरे, अमितसाहेब ठाकरे यांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. खरोखर या महाराष्ट्राला गरज आहे माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यासारख्या नेतृत्वाची आणि त्यामुळे लोकांना उशिरा का होईना पण राजसाहेब महाराष्ट्रातही पाहिजे, त्यांचं नेतृत्व पाहिजे हे आता समजायला लागलेलं आहे.
अच्छा, आज महानगरपालिकेचा लिस्ट आलाय, कुठला वार्ड ओपन आहे, एस टी एस सी, काय सांगणार आहे आपण?
Mumbai महानगरपालिकेचे आरक्षण सोडत आज झालेले आहे, परंतु काही वार्ड एस सी आहेत, ओ बी सी आहेत, ओपन आहेत, त्यावर न जाता महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण तयारीने या निवडणुकीला सामोरं जाणार आहे सामोरं जाणार आहे आणि तशा प्रकारची तयारी संपूर्ण महाराष्ट्र सैनिक करत आहेत.
अं, काल चेंबूरमध्ये काही लोक बी जे पीमध्ये सामील झालेत, काय सांगणार?
ते ॲक्च्युली तुम्हाला त्याची माहिती नाही. ते शाखाध्यक्ष पदावरून त्यांना आम्ही पंधरा दिवसापूर्वीच काढलेलं होतं. त्यांना काम करायला जमत नव्हतं, त्यामुळे आम्ही त्यांना काढून आम्ही दुसऱ्या शाखाध्यक्षाची निवड केली होती. त्यामुळे त्याला काय विशेष आम्ही महत्त्व देत नाही.
माननीय अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सेनेचा माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, माननीय अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।